विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कारण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. जो व्हिडिओ आहे, जे विद्यार्थी महाराष्ट्र राज्य पात्रता परीक्षा म्हणजे सेट परीक्षेचा अभ्यास करत आहे, जे विद्यार्थी नेट परीक्षेचा अभ्यास करत आहे, ज्या विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये टीचिंग फील्डमध्ये यायचं आहे, जे विद्यार्थी लेक्चररशिप करू शकतात, तर अशा विद्यार्थ्यांसाठी एक गोल्डन अपॉर्च्युनिटी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेट विभागाने दिलेली आहे. कारण आज दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी एक परिपत्रक विद्यापीठाने जाहीर केलं आणि त्या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की सेट परीक्षेचं आयोजन जे आहे हे 2025 म्हणजे मे 2025मध्ये करण्यात आलेलं आहे आणि त्याची सविस्तर ॲडव्हर्टाईज जी आहे ती लवकरच पब्लिश केली जाईल आणि तुमचे ॲप्लिकेशन फॉर्म देखील ते लवकरच भरण्यास सुरुवात केली जाणार आहे. तर मित्रांनो, जे विद्यार्थी आतुरतेने नेट सेट परीक्षेचा अभ्यास करत आहेत आणि वाट बघत होते की महाराष्ट्र राज्य पात्रता परीक्षा म्हणजे सेट परीक्षेची ॲडव्हर्टाईज कधी येणार आहे, तर ती ॲडव्हर्टाईज आज 27 डिसेंबर 2024 रोजी विद्यापीठाने दिलेली आहे आणि त्या सर्क्युलरमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की मे महिन्यात ही परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. मित्रांनो, मागची जी सेट परीक्षा विद्यापीठाने आयोजित केली होती 39वी सेट परीक्षा, आता थोडक्यात आपण त्या डेट बघूया. तर 12 जानेवारी 2024 ते 31 जानेवारी 2024 पर्यंत आपण ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन भरले होते. 7 एप्रिल 2024 रोजी परीक्षा झाली ऑफलाईन पद्धतीने आणि 5 ऑगस्ट 2024 रोजी रिझल्ट लागला. आता ज्यावेळेस मागच्या सेट परीक्षेची ॲडव्हर्टाईज आली होती तर त्याच्यामध्ये क्लिअर सांगितलं होतं की ही कदाचित शेवटची ऑफलाईन परीक्षा आहे आणि त्याच्यानंतर म्हणजे आत्ताची जी परीक्षा होणार होती ही ऑनलाईन परीक्षा होईल असा एक अंदाज वर्तवण्यात येत होता. परंतु आज जे सर्क्युलर विद्यापीठाने पब्लिश केलेलं आहे या सर्क्युलरमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आज दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी एक परिपत्रक आम्ही पब्लिश करत आहोत आणि या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की इथून आधीच्या ज्या परीक्षा होत्या म्हणजे सेट परीक्षा होत्या, जवळपास 39 सेट परीक्षा ज्या होत्या या ऑफलाईन ट्रॅडिशनल मेथड म्हणजे OMR sheet पद्धतीने घेण्यात आलेल्या होत्या आणि आत्ताची जी सेट परीक्षा होणार आहे 40वी महाराष्ट्र सेट परीक्षा, तर ही सुद्धा पारंपरिक पद्धतीनेच OMR sheet म्हणजे ऑफलाईन पद्धतीनेच होणार आहे. तर मित्रांनो, ही खूप चांगली गोष्ट आहे की ऑफलाईन पद्धतीनेच ही परीक्षा होणार आहे आणि सेंटर बेस म्हणजे तुम्हाला त्या त्या सेंटरवर जाऊन ही ऑफलाईन परीक्षा द्यायची आहे. तर मित्रांनो, जे विद्यार्थी आतुरतेने वाट पाहत होते तर ह्या संधीचं सोनं तुम्ही केलं पाहिजे, कारण आताशी डिसेंबर महिना संपत आलेला आहे, जवळपास तुमच्याकडे 5 महिने आहेत. 5 महिने जर तुम्ही व्यवस्थित अभ्यास केला तर 100% ही 40वी महाराष्ट्र सेट परीक्षा आहे ती तुम्ही क्रॅक केल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, व्यवस्थित वेळेचं नियोजन करून ही परीक्षा तुम्ही सामोरे जा आणि ही परीक्षा क्रॅक करा. मित्रांनो, टाइम टेबल जे आहे ते लवकरच पब्लिश हे केलं जाणार आहे. त्याच्यानंतर जे काही सविस्तर अभ्यासक्रम जो आहे, सिलेबस जो आहे तो सुद्धा विद्यापीठ पब्लिश करणार आहे. फीज वगैरे ही सगळी माहिती विद्यापीठ त्यांच्या प्रॉस्पेक्टसमध्ये देणार आहे. त्या पद्धतीने तुम्हाला ह्या परीक्षेला सामोरं जायचं आहे. तर मित्रांनो, नोटिफिकेशन फार महत्त्वाचं आहे. एक गुड न्यूज सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने तुम्हाला दिलेली आहे ह्या परीक्षेच्या माध्यमातून. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.